नमस्कार मित्रांनो, तर आमच्या फार्ममध्ये दुसऱ्यांदा असं झालं की जोळ्या पाड्या घातल्यात. ह्या पाड्या जोळ्या घातल्या त्या आता दुसरा टाईम झाला. तर पहिली गायीने ज्या जोळ्या पाड्या घातल्या त्या गाब जाऊन पाड्या व्याल्या पण आहेत. त्यांचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला शेवटला दाखवतो. तर गाय जरा गाय थकलेली, मग तिला गुळाचं पाणी ठेवलं आणि वैरण थोडीशी घातली, पाणी पण जरासं दाखवलं. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवरची असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता तुम्हाला मेन मुद्द्यावरती येऊया. तर आम्ही एका पाडीला धुवायला लागलो, तोपर्यंत दुसरी पाडी आली, म्हणून तोवर जुळ्या झाल्या त्या. दोन्ही पण एकसारख्याच दिसायला आहे, जरासा फरक आहे दोन्ही पण. मग त्यांची नका इथे खोडली, तर कानातले बिनातले घाण काढली आणि मग स्वच्छ धुवून घेतले.
नंतर असं मित्रांनो, धुवून झाल्यानंतर 1-1 लिटर दूध पाजले.
पाड्या. तर मित्रांनो, योगायोग म्हणावे की दोन्ही पण ह्या पाड्या येतात. तर मित्रांनो, आम्ही पण आश्चर्य झालो की एवढ्या बारक्या गायीनं दोन जोळ्या पाड्या घातल्या गायीनं आणि गाय पण विकनेसमध्ये नव्हती, टणटणीत गाय होती. तर मित्रांनो, अशाच दोन जोड्या पाड्या आणि एका गायीनं आमच्या घातलेल्या होत्या 2 वर्षापूर्वी. तर ही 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 तीच ती पाडी, काळी पाडी आणि तांबडी पाडी घातलेली होती. ह्या काळी पाडी आता व्याली आहे, तिचं दूध आता 17 ते 18 लिटर दूध आहे, चालू आहे. आणि तर मित्रांनो, ही पाडी आहे ती तांबडी व्याला झाली आहे. तर 2 ते 3 दिवसात ही पाडी होईल. मित्रांनो, जुळ्या पाड्या आणि एक पाडी यांच्याबरोबर गाब गेली होती. तर त्या पाड्या 18 महिन्याच्या आत गाब गेल्या होत्या. त्यांचं आम्ही कसं नियोजन केलं त्याचा व्हिडिओ आम्ही सविस्तर आमच्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे. आणि मित्रांनो, तुमच्या फार्ममध्ये जर एक कुठल्या गायीनं जुळ्या पाड्या घातल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आमच्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.